हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या मिनी ब्लॉगमध्ये. अहोंना सुट्टी होती तर थोडंसं फिरून आलो. त्यानंतरून वेळ होता म्हणून आलो शेताला फेरफटका मारायला. शेताला आल्यावरती असं म्हणतात की शेताचा मालक जर का शेताला आला तर ते शेत देखील हसतं, खुलतं आणि पीक जे आहे ते चांगलं गहिवरतं आणि छान प्रकारे जे शेत आहे ना ते हसत असतं. त्याला देखील आनंद होतो की माझा मालक मला भेटायला आला आहे. तर हे पहा, आमचं जे डेंजर झोन आहे ना, तर हे काही ना काहीतरी असं उद्योग करतच राहतं. पलीकडं तर त्याला मी सोडवलं, पण अलीकडं काही परीला येता येत नव्हतं. तर अशा प्रकारे युक्ती लावून ती अलीकडं आलेच. तर हे जे भाताचं खासर आहे, आत्ता सध्या आमच्या बाजूला पाऊस आहे तो कमी झालेला आहे आणि त्यामुळे भाताचं पीक चांगलं येण्यासाठी त्याला पाण्याची आवश्यकता असते. तर हे पाणी जाऊ नये, अडवून असंच राहावं म्हणून अशा प्रकारे अहोंनी पाणी ते तुंबवून ठेवलेलं आहे. तर त्यानंतरून आम्ही आलो वरच्या वावरात की ज्या त्या वावरामध्ये आम्ही यंदा सोयाबीन, भुईमूग आणि जे बांधाला आहेत ना, तर बांधाला पाभारी टाकल्या होत्या आम्ही, चवळी, मूग आणि त्याचप्रकारे मध्ये मध्ये आम्ही उतवडा बोलतात त्याला, तर तो आम्ही घेवड्याचा टाकला होता. आणि अशा प्रकारे हे आहे भुईमुगाचं वावर. त्याच्याच वरच्या वावरामध्ये पूर्ण जी वरची दोन वावरं होती तर त्यामध्ये सोयाबीनच केलेला होता. आणि या वावरामध्ये लास्टला जो खालचा बांध होता त्या बांधाला आम्ही भेंडी केली होती. तर भेंडी घेतली तोडून, भेंडी बरीच आम्हाला घावली. आणि त्यानंतरून शेपूची भाजी टाकली होती मध्यंतरी, तर संपली होती पूर्ण, पण थोडी देखील मला सापडली थोडीफार. तर एक गड्डी साधारण मला सापडली. आणि मी वावरतच होते तोपर्यंत परीचे पप्पा, परी आणि परीची दीदी हे तिघे देखील गाडीवरती जाऊन बसले आणि मला लागले बोलायला, चल पटकन, चल पटकन. आजच्यासाठी एवढंच. बाय.